नमस्कार. परत एक ॲप सांगतो मी, android app कसं तयार करायचं ते, कारण बऱ्याच जणांचे फोन मेसेज येत आहेत की आणखी एखादा उदाहरण द्या. ठीक आहे, तर पहा, मुलांना आपण चित्र रंगवायला फार आवडतं, तर ते चित्राचं ॲप मुलांना कसं बनवायचं आपण android app, हे मी तुम्हाला सांगतो. आपल्या लक्षात असेल त्या दिवशी वेबसाईट, त्याच वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे, appsgyser नावाच्या. हे इथं आलेली आहे appsgyser, APPSGEYSER. व्यवस्थित ॲड्रेस बघा. ॲप गिझरला ओपन केल्यानंतर हे टॅब तुमच्यासमोर येते. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना तुम्ही पहिलं केलं असेल ठीक आहे, नसेल तर तुम्ही फेसबुकवरनं करू शकता, किंवा मग तुम्ही इथं तुमचा अकाउंट पण काढू शकता, रजिस्टर्ड अ न्यू युजर म्हणून. मग मेल ID जे काही त्यांना माहिती विचार नॉमिनल ते द्या आणि तो तुम्हाला ID password मिळेल. किंवा मग फेसबुकवरनं फेसबुक लॉग इन करा. हां, हा तुमचा डॅशबोर्ड ओपन होईल. तर या ठिकाणी ॲप तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की मी या ठिकाणी तुम्ही जे काही ॲप बनवलेत ते तुम्हाला इथं दिसणार आहेत. आपण हा त्या दिवशी क्विज फॉर स्टुडंट हा ॲप बनवला होता, म्हणजे ऑफलाईन प्रश्नपत्रिका आपण इथं तयार केली होती. आता आपल्याला रंग भरण्याचं ॲप तयार करायचं, म्हणजे आपल्याला मुलांना काही चित्र द्यायचे आणि त्यात मुलांनी मोबाईलवरच रंग भरायचे आणि ते ॲप ऑफलाईन चालेल. इथं भरपूर पर्याय आहे, तुमच्या वेबसाईटचं ॲप तुम्ही करू शकता. समजा ते माझी वेबसाईट आहे www.khandagaleTejal.com, ह्याचं ॲप इथं ॲप आहे. ह्या ॲपवर तुम्ही क्लिक केलात, इथं ऑफलाईन ॲप्स असं दिले. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक दिसेल पर्याय की ह्या वेबसाईटचं ॲप डाउनलोड करून घेण्यासाठी. हे पहा, इथं सहावा प्रकार आहे, सहावा नंबर, इथं क्लिक करा. म्हणजे यातनं हे ॲप बनवलेलं आहे वेबसाईटवरनं. इथं वेबसाईटवर क्लिक केलं की तुमच्या म्हणजे फक्त वेबसाईटचं नाव विचारतं ना, विदिन सेकंदात ॲप तयार होते. ठीक आहे, आपल्याला बघायचं आहे चित्रकलेचं, म्हणजे चित्रात रंग भरायचे तर आपल्याला ते ॲप कसं करायचं. तर त्यासाठी हे बघा समोर तुम्ही एकदम खाली खाली जायचं. हे का, हे क्विज केलं होतं आपण त्या दिवशी, ऑफलाईन क्वेश्चन पेपर. ठीक आहे, हे कलरिंग नावाचा पर्याय निवडायचा तुम्ही. कलरिंग म्हणजे या ठिकाणी तुम्ही तिथं ब्लँक चित्र देणार आहात आणि त्याला ते रंग भरायचा खाली पर्याय पण दिसणार आहे. आणि काय इथं खाली दिसतं त्या प्रकारे रंग भरण्याचं, आणि मग कुठं काय रंग भरायचा ते इथं पुन्हा दाखवेल तुम्हाला. ठीक आहे, आता काय करायचं, इथं म्हणते upload black and white images for colouring game, म्हणजे तुम्ही तुमच्या इमेज ॲड करायची तिथं. त्यासाठी अगोदर तुम्हाला नेटवरनं डाउनलोड करून घ्यावं लागतील. जर नसतील तर नेटवरनं डाउनलोड करून घ्या, कारण आपण मुलांना देतो रंग भरण्यासाठी. ठीक आहे, मी डाउनलोड करून घेतलेले आहेत.
हे पहा, आता ह्या इमेज अशा असाव्या, म्हणजे काय होतं की इथं त्यांना रंग भरता येईल, अशा रेषा असाव्या त्याला, म्हणजे टोपीला वेगळ्या देता येईल, ह्या गोंड्याला वेगळ्या देता येईल, शेपटीला वेगळ्या देता येईल, अशा प्रकारे. ठीक आहे, मी एक मूलतः एक 4-5 इमेजेस घेतो याच्यामध्ये. अशा भरपूर घ्या किंवा तुमच्या हिशोबाने जितके घ्यायचे तेवढे घ्या. ठीक आहे, मी 4 इमेजेस घेतल्या. या 4 इमेजेस आपल्याला त्या ॲपमध्ये दिसणार आहेत. त्यानंतर याला नेक्स्ट करायचं. इथं म्हणतात how to get images for colouring game, म्हणजे तुम्ही इंटरनेटवरनं घ्या किंवा इथनं घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता ह्या ॲपचं नाव द्यायचं आहे आपल्याला, कलर म्हणू आपण. नाही, थोडं स्पेलिंग बदलून लिहू आपण, नाही जमणार. PC for colouring असं म्हणू आपण. ठीक आहे, एवढं चालतं, काही प्रॉब्लेम नाही. पिक्चर्स फॉर कलरिंग किंवा तुमच्या हिशोबानं जे नाव तुम्हाला ज्याचं तुम्ही ॲप बनवताय, शक्यतो कलर हा शब्द त्यात यावा, म्हणजे आपल्याही लक्षात राहील. ठीक आहे, पीस कलर, PC for म्हणजे पिक्चर्स फॉर कलर असं मला लिहायचं होतं, मी इतक्यात इथं घेतलं त्यानं म्हणून इतकं सोडतो. त्यानंतर नेक्स्ट घ्या, डिस्क्रिप्शन म्हणजे ह्या ॲपविषयी थोडक्यात माहिती लिहा. गुड मॉर्निंग, हॅलो, नमस्कार, काय असेल ते. व्हिजिटर्स फॉर मोर असं करून मी साईटचं नाव टाकतो आपल्या, म्हणजे www.khandagaletejal.com. Okay, next म्हणजे तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर द्या, काही द्या. आता हे डिफॉल्ट आयकॉन म्हणजे हा असा येतोय, आपल्याला हा आयकॉन घ्यायचा असेल घ्या, नाही तर परत आपला आयकॉन आपण घेऊ शकतो, आपल्याला जो आयकॉन पाहिजे तो. म्हणजे तो काय होणार आहे, आपल्या ह्याच्यावर दिसणार आहे ॲप ओपन केल्यानंतर, म्हणजे व्हॉट्सअपचा आयकॉन असतो, हाईकचा आयकॉन असतो, त्या प्रकारे. त्या दिवशी आपण ही फोटो घेतली होती, हेच घेऊ परत. त्या दिवशी मला वाटतं इथं थोडंसं पॉज केलं होतं आपण, काय हरकत नाही, थोडंसं मोठं झालं लहान झालं तरी आपण इथं घेऊ. तोपर्यंत हे पहा की इथं ही आपली वेबसाईट आहे. तर इथं तुम्ही युट्यूब या नावावर क्लिक केल्यानंतर ते यूट्यूबवर घेऊन जाते आणि आपले बनवलेले जेवढे काही व्हिडिओज आहेत, इथं व्हिडिओज आहेत बघा, तर सगळे व्हिडिओज तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. How to compress video म्हणजे तो व्हिडिओची साईज कमी करायची, PDF file कशी एडिट करायची, यूट्यूबवरचे व्हिडिओ डाउनलोड कसे करायचे, PDF आपल्याला कसं बनवायचं, मग ते मोबाईल असो की PCवर असो. पुन्हा how to create offline test म्हणजे हे तुम्हाला पाठीमागे याच्यावर appsgyserवर सांगितलं होतं ते. त्यानंतर how to make PPT, PPT कशी बनवायची, त्यानंतर PPTमधनं फोटो अल्बम कसा तयार करायचा, इथं ऑनलाईन टेस्ट तयार कशी करायची मोबाईलवर, याचे दोन व्हिडिओ आहेत. आणि ऑनलाईन टेस्ट ह्या PCवरचा हा एक व्हिडिओ आहे. आणि फोटोशॉप तुम्ही बरेच जण वापरत असाल तर फोटोशॉप कसं वापरायचं याचा एक व्हिडिओ आहे. आणि एक सहज मी बनवले होते व्हिडिओ, एका शाळेचा आहे. आणि हा चौथीची कविता वगैरे ट्राय केलं होतं, फार जुना आहे हा. ठीक आहे, आता हा फोटो फार मोठा आला, एक सेकंड बारीक होईल आता. शक्यतो आपण आपल्या सगळ्या ॲपसाठी एकच आयकॉन ठेवायचं, म्हणजे ते आपलं काय म्हणता येईल त्याला, आपली इमेज बनून जाईल ते. ते जर इमेज दिसली तर ते ॲप आपलं आहे असं त्याचा अर्थ होईल. शक्यतो एकच आयकॉन ठेवा, जसं आपण किंवा लोगो तयार करा एखादा आणि तोच लोगो सगळ्या ॲपला द्यायचा, म्हणजे काय होईल, तो लोगो बघितल्यानंतर लोकांना कळेल की लगेच हा लोगो आपला आहे म्हणून, किंवा हा याचा ॲप आहे. ठीक आहे, मध्ये मध्ये एक प्रश्न विचारला कोणीतरी की फोटो आपलं व्हिडिओ यूट्यूबला अपलोड कसे करायचेत. हे बघा, ज्यावेळेस तुम्ही युट्यूब ओपन करता त्यावेळेस जर तुम्ही त्याला साइन इन असाल तर इथं तुमचा फोटो दिसतोय, जर साइन इन नसाल तर तुमचा फोटो दिसणार नाही. त्यानंतर तुम्ही अपलोड याच्यावर क्लिक करायचं. एक दोन मिनिटात सांगतो की यूट्यूबला व्हिडिओ अपलोड कसा करायचा. हे अपलोड या टॅबवर क्लिक केल्यानंतर इथं एक बाण येतोय. जर तुम्ही इथं साइन इन नसाल तर इथं बाण येणार नाही, असाल तरच येईल. मग इथं तुमचा मेल ID आणि पासवर्ड टाकायचा जीमेलचा. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बाण दिसतोय. या बाणावर क्लिक केल्यानंतर तुमच्या PCमधले व्हिडिओ ओपन होत आहेत. तुम्ही तो व्हिडिओ तुमचा जो अपलोड करायचा तो जिथं ठेवला असेल त्याला क्लिक करा आणि ओपन असं म्हणा. ओपन असं म्हणल्यानंतर लगेच हे सुरू होतो. बघा, मी कॅन्सल करतोय. हे अपलोडिंग आहे 0% असं हे इथंपर्यंत येईल, 100% होईल. त्यानंतर इथं त्याचं नाव टाका, जसं मी इथं दिलेलं आहे how to upload album PPT जे काय असेल ते, आणि त्याविषयी थोडक्यात माहिती लिहा. हे झाल्यानंतर फक्त पब्लिश करायचे तुम्हाला. हे तुमचा ॲड्रेस इथं राहणार आहे की हे तुम्ही लिंक लोकांना द्यायची. ज्यावेळेस हा व्हिडिओ इथं कंप्लीट होईल त्यानंतर इथं तुम्हाला 3 पर्याय येत आहेत. Thumbnail select will appear when the video has finished processing. याचा अर्थ असा आहे की समजा हा हे कॅन्सल करतो सुरुवातीला, कारण हा डबल होईल. ह्याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहे त्यावेळेस व्हिडिओच्या समोर काय यायला पाहिजे. हे आता हे फोटो दिसते, हे दिसतं, तर हे कुठला भाग तुम्हाला समोर दिसायला पाहिजे हा तिथं पर्याय येतोय. ह्या तिन्हीपैकी एकाला क्लिक करायचं आणि पब्लिश करायचं. ते पब्लिश केल्यानंतर काय होईल, तुमचा व्हिडिओ पब्लिश होईल. ठीक आहे, आता हे पाहू आपण, इमेज आली इथं, सबमिट करतो मी. सबमिट केल्यानंतर इथे येणार आहे ती आणि त्यानंतर आपण नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, यूट्यूबचं लक्षात आलं, अपलोड कसा करायचा ते काही प्रॉब्लेम आला तर नंतर कॉल करा आणखी वाटल्यास. ठीक आहे, नेक्स्ट. हा झाला तुमचा ॲप बांधणी झाली. आता क्रिएट करू आपण याला, नाही पब्लिश नको करायचं आपल्याला. प्ले स्टोअरवर वगैरे आपण काय करू, टेस्ट करू. हे काय होणार आहे, आपलं ॲप इथं म्हणजे बांधलं जाणार आहे, तयार होत आहे सर्व्हिसेस टू बीजी, कारण इथं थोडं दोन व्हिडिओ चालू आहेत माझे डाउनलोडिंगला, त्यामुळे थोडंसं वेळ लागेल. ठीक आहे, काय हरकत नाही, ते तयार होईल आपलं. किंवा इथं पण पर्याय तुमचा समजा तो पर्याय नाही आला तर पब्लिशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं त्याचे पर्याय दिसणार आहेत, प्ले स्टोअर, ॲमेझॉन ॲपवर, किंवा मग हे तुम्ही डाउनलोड करू शकता इथनं. ठीक आहे, किंवा मग तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर वगैरे HTML code पाहिजे असेल तर ते पण कोड त्यांनी इथे दिलेले आहेत, म्हणजे तिथं तुम्ही त्यांना डाउनलोड ठेवू शकता. किंवा मग काय म्हणता येईल त्याला, ठीक आहे, काय म्हणतात सर्व्हिस टू बीजी. ठीक आहे, काय हरकत नाही. हे तुम्ही त्या दिवशी पाहिलेलं आहे की असं गोल गोल फिरतं 100% होतं आणि आपलं ॲप इथं डाउनलोड होते त्यानंतर. ठीक आहे, थोडे दोन मोठे फाईल्स आहेत डाउनलोड व्हायला. ठीक आहे, लक्षात जर काही प्रॉब्लेम आला तर परत विचार आणखीन, कारण हे आपण पहिलं केलेलं आहे ॲप डाउनलोड. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुमचे ॲप आहेत, समजा हे तुम्हाला ॲपमध्ये नंतर फोटो घालायचे आहेत, नंतर फोटो टाकायचे आहेत, समजा ते ॲप तुमचं तयार झालं, परत तुम्हाला त्यात फोटो ॲड करायचे आहेत किंवा त्यातल्या कुठल्या फोटो कमी करायचे आहेत. समजा आता हे आता क्विज फॉर स्टुडंट हे जर एडिट केलं आपण तर ते एडिट होणार आहे ॲप. आता आपण काय करू, आताच समजा मला फोटो आणखी त्यात टाकायची आहे, आता PC for असं त्याचं नाव होतं आपलं, याला एडिट करू आपण. हे पहा आपल्या फोटो आले इथं, आले फोटो 4. याच्यामध्ये तुम्ही एखादी फोटो काढू शकता किंवा मग एखादी फोटो त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
नाही जर फोटो ॲड करायचे असेल तर काय करायचं, ॲड मोर इमेजेस. आणि ज्यावेळेस तुमचं ॲप तयार होईल त्यावेळेस हे असं दिसणार आहे. त्यातला कुठलाही एक फोटो आपण सिलेक्ट करायचा आहे. हे पहा, हां, आणि तुमचे फोटो इथं दिसणार आहेत. समजा हे फोटो घेतला मी, मला इथं रेड रोजला रेड कलर द्यायचा, रेजला रोड कलर. हे बघा इथं हे पूर्णच भरते. कशामुळं, तर आपण ज्यावेळेस इमेज घेतली त्यावेळेस हे असे म्हणजे डॉट डॉट नको आहेत मध्ये. हे डॉट डॉट असले काय होणार आहे, हे पूर्ण याला कलर बसणार आहे. जर तुमचं म्हणजे पूर्ण असं रेखीव असतं, हे जर डॉट डॉट नसते तर काय झालं असतं. आता हे बाकीच्यात हे जे पान आहेत की नाही पांढरे राहिलेले, अशा प्रकारे म्हणजे याच्यामध्ये जागा नाही शिल्लक, त्यामुळं ह्याला वेगळा कलर बसतोय आणि ह्या खालच्या पूर्ण बाजूला एकच बसतोय. तर चित्र निवडताना फक्त एक काळजी घ्यायची आपण की असे डॉट किंवा मध्ये जागा असू नये, पूर्ण अखंड असावं. तर हे कसं हे बाजूला राहिलं, हे सगळं बाकीचं एकाच ह्याच्यात घेतलं आणि हे बाजूला राहिले. तर थोडं चित्र घेताना काळजी घ्यायची. ठीक आहे. हे ॲप डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही कुठं सेव्ह करायचं ते सेव्ह करा, डेस्कटॉपवर सेव्ह करा, आपण त्या दिवशी सेव्ह केलं होतं. आणि ज्याला तुम्हाला ॲप द्यायचं आहे त्याला तुम्ही तुमच्या ड्रायव्हर किंवा ड्रॉपबॉक्सवर ठेवून त्याची लिंक देऊ शकता, किंवा मग आपण आपल्या मेमरी कार्डमध्ये वगैरे जर हे ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, thank you.